नमस्कार. आजचा प्रश्न असा आहे की असं काय घडलं की दहावीतल्या मुलाने आपलं आयुष्य संपवलं? फक्त दहावीतला म्हणजे सोळा वर्षाचा मुलगा ज्याने आपलं आयुष्य संपवलं. सांगलीतलं हे कुटुंब, दिल्लीमध्ये घडलेली ही घटना आहे. दिल्लीतल्या राजीव नगरमध्ये गेली अनेक वर्ष हे कुटुंब राहतं आणि या कुटुंबातल्या छोट्या मुलानं म्हणजे सोळा वर्षाच्या दहावीत शिकणाऱ्या मुलानं आपलं आयुष्य संपवलं. खूप धक्कादायक ही घटना आहे. महाराष्ट्रामध्ये नव्हे, दिल्लीमध्ये सुद्धा खळबळ उडालेली आहे या घटनेमुळे. असं काय घडलं हा प्रश्न वारंवार चर्चेत येतोय. या प्रकरणामध्ये अधिक माहिती समोर आली आहे ती अशी की हा दहावीत शिकत होता, सोळा वर्षांचा होता. हे कुटुंब मूळचं सांगलीतल्या खानापूरमधलं, पण ते गेली अनेक वर्ष व्यवसायानिमित्त वास्तव्याला दिल्लीमध्ये आहे आणि दिल्लीतल्या राजीव नगरमध्ये ते राहतात. दहावीत शिकत असलेला हा मुलगा शाळेत गेला, शाळेतनं मात्र तो परत आलाच नाही. त्याचे वडील नेमके त्याच वेळी दिल्लीमध्ये उपस्थित नव्हते, ते त्यांच्या गावी कामानिमित्त गेलेले होते. जेव्हा त्यांना ही घटना घडली ते तातडीनं परत आले आणि त्याच्या मूळ गावीच त्याच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आलाय. पण या मुलाच्या शाळेच्या बॅगमध्ये एक चिठी सापडली. त्याने आपल्या आईवडिलांची या चिठ्ठीमध्ये माफी मागितलेली आहे आणि इतकंच नव्हे तर त्याने चिठ्ठीमध्ये जर कुणाला गरज असेल तर माझ्या मृत्यूनंतर माझ्या अवयवांचं दान करा असे विचार मांडलेले आहेत. म्हणजे चिठ्ठीमध्ये दहावीत शिकणारा हा मुलगा इतके प्रगल्भ विचार मांडतो, त्याला याची जाणीव आहे की आपल्या मृत्यूनंतर सुद्धा आपल्या अवयवांची कोणा अवयवांचा कुणाला तरी उपयोग होऊ शकतो. आणि असं आपल्या चिठ्ठीमध्ये लिहिणारा मुलगा याच्या बाबतीत नेमकं असं काय घडलं की त्याला इतकं टोकाचं पाऊल उचलावंसं वाटलं, हा विचार करायला लावणारी गोष्ट आहे. खरं तर या प्रकरणामध्ये चार शिक्षकांविरोधात गुन्हा दाखल तर झालेला आहे, पण चौकशी या सगळ्या प्रकरणाची होईल. नेमकं त्याच्या बाबतीत शाळेत असं काय घडलं, त्याची मानसिक स्थिती काय होती, काय परिस्थितीमधनं तो जात होता आणि याची कल्पना कुणालाच लागली नाही का, त्याच्या शिक्षकांना, त्याच्या घरच्यांना कुणालाच याची कल्पना नव्हती का, असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. समाज म्हणून आपण विद्यार्थ्यांना समजून घ्यायला कमी पडतोय का? त्यांच्यावर अतिरिक्त अधिक असा परीक्षेचा ताण आहे, परीक्षेत मार्क किती मिळतील याचा ताण आहे, त्याला अभ्यासाचा ताण आहे, त्याला किंवा तिला कोणाला विद्यार्थ्यांना, तर हे सगळे प्रश्न आप अनेक निर्माण होतात आणि त्या अनुषंगाने विचार करायची गरज आहे. तुम्हाला नेमकं का वाटतंय, काय वाटतंय या प्रकरणासंदर्भात किंवा या घटनेसंदर्भात की त्याने इतकं मोठं पाऊल का उचललं असेल, काय प्रश्न त्याच्यासमोर आवासून उभे असतील, तुमच्या आजूबाजूला तुम्हाला काय घडताना दिसतंय हे सगळं कमेंटमधून आमच्यापर्यंत नक्की पोचवा.